अगदी थोड्या वेळासाठी आईचं लक्ष दुसरीकडे गेलं आणि तेवढ्यात काव्यांशने राजम्याचा एक दाणा स्वतःच्या नाकात अगदी आतपर्यंत घुसवला. काय झालंय ते आधी आईच्या लक्षात आलं नाही. पण काव्यांशने नाक चोळायला सुरुवात केल्यावर रक्ताचे थेंब दिसायला लागले तेव्हा तिच्या लक्षात आलं. आजचा विषय, नाकात काही अडकल्यास करायचे प्रथमोपचार. First aid for foreign body in nose. काव्यांशच्या नाकात राजम्याचा दाणा अडकला आहे. त्याला दुखतंय आणि एक नाकपुडी बंद झाल्यामुळे त्याला त्रास होतोय. असं झालं तर नाकाचा शेंडा वरती उचलून टॉर्चच्या मदतीने नीट बघा. आतमध्ये नक्की काय आणि कुठं अडकलंय ते पाहण्याचा प्रयत्न करा. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घ्या. मूल रडत असेल तर त्याला शांत करणं गरजेचं आहे, कारण रडताना मुलं नाक वर ओढतात, त्यामुळे अडकलेली गोष्ट नाकात आणखी वर जाण्याचा धोका असतो. आता बघूया की अशा परिस्थितीत प्रथमोपचार कसे करावे. अशा काही गंभीर परिस्थिती समजून घ्या ज्यामध्ये अजिबात वेळ न घालवता हॉस्पिटल किंवा ENT म्हणजेच कान नाक घसा तज्ज्ञांकडे घेऊन जावं लागेल. नाकात बटन बॅटरी किंवा चुंबक अडकणं, एखादी टोकदार वस्तू नाकात अडकणं, अडकलेली वस्तू खूप आत असणं आणि टॉर्चच्या प्रकाशात सुद्धा न दिसणं, नाकातून खूप जास्त रक्तस्राव, श्वास घेण्यास त्रास, इतक्या जास्त वेदना की मुलाचं रडू न थांबणं. परंतु अडकलेली वस्तू थोडी खाली असेल आणि तुम्हाला सहज दिसू शकत असेल तर तुम्ही पुढील प्रमाणे प्रथमोपचार देऊ शकता. पहिली स्थिती, मूल मोठं असून तुमच्या सूचनेप्रमाणे कृती करू शकतं. उघडी नाकपुडी बोटाच्या मदतीने दाबून बंद करा. तोंडाने श्वास आत घ्या आणि बंद झालेल्या नाकपुडीतून जोरात श्वास सोडा. श्वासाच्या धक्क्याने अडकलेली वस्तू बहुतेक वेळा बाहेर निघते किंवा थोडी पुढे येते. हे करूनही अडकलेली वस्तू निघाली नाही तर डॉक्टरकडे घेऊन जा. दुसरी पद्धत, बारीक चिमट्याच्या मदतीने. अडकलेली वस्तू अगदी स्पष्ट दिसत असेल आणि चिमट्याच्या पकडीत येऊ शकत असेल तरच चिमट्याचा वापर करा. तुम्हाला याविषयी थोडीसुद्धा शंका असेल तर मात्र प्रयत्न करू नका, नाहीतर इजा किंवा नुकसान होऊ शकतं. वस्तू बाहेर निघाल्यावर एखादा तुकडा आत तर राहिला नाही ना, हे तपासून बघा. रक्त येत असेल तर ते पुसा.
मग नाक अशा प्रकारे दाबून रक्तस्राव थांबवा. नाकाच्या आत एखादं अँटीबायोटिक मलम लावा. मलम लावताना आधी नाकाच्या आतून लावा आणि मग बाहेरून नाक दाबून ते नीट पसरवा. कोणतीही छोटी किंवा टोकदार वस्तू स्वतःहून काढायचा प्रयत्न करू नका. असं केल्यास ती वस्तू नाकात आणखी वरच्या बाजूला सरकण्याचा धोका असतो. मूल लहान असेल तर नाकात अडकलेली वस्तू काढायची पद्धत म्हणजे आईचा किस. यामध्ये पालक स्वतः फुंकर मारून अडकलेली वस्तू काढायचा प्रयत्न करतात. यासाठी उघडी असलेली नाकपुडी दाबून बंद करा. मग स्वतःच्या तोंडाने मुलाचं तोंड सील करून म्हणजेच बंद करून जोरात फुंकर मारा. असं 2 ते 3 वेळा करा. जोरात फुंकर मारल्यामुळे हवेच्या दाबाने सहसा वस्तू निघून बाहेर येते. कधीकधी मुलाच्या नाकपुडीत काही वस्तू अडकलेली आहे हे आपल्या लक्षातही येत नाही. पण नाकात काही अडकलं आहे हे तुम्ही पुढील लक्षणांच्या आधारे ओळखू शकता. नाकातून दुर्गंधीयुक्त स्राव, नाकातून रक्त, नाकात वेदना, श्वास घेण्यास त्रास, श्वासोच्छ्वास करताना नाकातून शिट्टीसारखा आवाज येणं हे सुद्धा नाकात काही अडकल्याचं लक्षण आहे. यापैकी कोणतंही लक्षण दिसलं तर नाकाची तपासणी करा आणि मुलाला डॉक्टरांकडे घेऊन जा. सुरक्षा नियम आणि प्रतिबंधात्मक उपाय यांच्या मदतीने दुर्घटना टाळता येऊ शकते. कोणतीही वस्तू नाकात घालू नये हे लहान मुलांना समजावून सांगा. लहान मुलं सहज नाकात टाकू शकतील अशा वस्तू त्यांच्यापासून दूर ठेवा. प्रथमोपचार शिका, जागरूक रहा.